सुरुवातीलाच बातमी आहे मविआच्या गोटातून. मविआमध्ये जागा वाटपाचा तिढा सुटत नाहीये. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मविआचं जागा वाटप होणार आहे, मात्र जागा वाटपाचा तिढा अद्यापही सुटत नाहीये. बैठकीत जागा वाटपाची चर्चा झाली नाहीये. मुंबईमध्ये बैठकीचं आयोजन केलं होतं, मात्र या बैठकीमध्ये बुधवारच्या बैठकीत जागा वाटपासंदर्भात कोणतीच चर्चा झाली नाहीये. तर मविआतील जागा वाटपाचा तिढा का सुटत नाहीये पाहूयात. काँग्रेसला सर्वाधिक जागा लढायच्या आहेत. उद्धव ठाकरे यांचाही सर्वाधिक जागांचा आग्रह आहे. राशपाचा डोळा मोक्याच्या जागांवर आहे. मित्रपक्षांसाठी ज्या जागा सोडायच्या आहेत त्या ठरत नाहीयेत. परस्परांवर विश्वास नाहीये. या कारणांमुळे जागा वाटपाचा तिढा सुटत नाहीये. जागा वाटपासंदर्भात मविआची बैठक पार पडली, मात्र या बैठकीमध्ये जागा वाटपासंदर्भात कोणतीच चर्चा झाली नाहीये. त्यामुळे मविआतील जागा वाटपाचा तिढा अद्याप सुटत नाहीये. विधानसभा निवडणुकांसाठी जागा वाटप होणार आहे, मात्र या जागा वाटपामध्ये काँग्रेसला सर्वाधिक जागा हव्यात, त्यामुळं आणि इतरही कारण आहेत, त्यामुळं जागा वाटप अद्याप होत नाहीये. काँग्रेस तसंच उद्धव ठाकरे यांना सर्वाधिक जागा हव्यात, तर शरद पवार यांना मोक्याच्या जागा हव्या आहेत. तसंच मित्रपक्षांना कोणत्या जागा सोडायच्या या संदर्भात सुद्धा एकमत मविआमध्ये होत नाहीये, त्यामुळं मविआतील जागा वाटपाचा तिढा अद्याप सुटत नाहीये. जागा वाटपासंदर्भात बैठक पार पडली, मात्र या बैठकीत जागा वाटपासंदर्भात कोणतीच चर्चा झाली नाहीये. काही दिवसांवर विधानसभा निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत, त्यामुळे या पार्श्वभूमीवर मविआतील जागा वाटपासंदर्भात बुधवारी बैठक होती, मात्र या बैठकीत जागा वाटपासंदर्भात कोणतीच चर्चा झाली नाहीये. त्यामुळे मविआतील जागा वाटपाचा तिढा हा अद्याप सुटत नाहीये. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेत. रोहन, जागा वाटपाचा तिढा अद्याप सुटत नाहीये.
जगदीश, अगदी बरोबर आहे, कारण का ही सगळी बैठक जी आहे ती अतिशय प्राथमिक बैठक महाविकास आघाडीची आज मुंबईमध्ये पार पडलेली पाहायला मिळते आणि यामध्ये महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे अतिशय महत्त्वाचे नेते जे आहेत ते सगळ्या या बैठकीला सहभागी झालेले पाहायला मिळत होते. कारण का प्राथमिकरित्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती नेमक्या किती जागा कोणी लढवाव्या याबाबत जे आहे ते या बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे. परंतु जागा वाटपाचा फॉर्म्युला जो आहे तो अद्याप ठरलेला नाहीये. साधारणतः 2-3 बैठकांनंतर अशा प्रकारचा फॉर्म्युला ठरत असतो हे आपण पाहत असतो.
जी
त्याचबरोबर सध्या ज्या पद्धतीने महाराष्ट्रातील राजकारण बदललेलं आहे, ज्या पद्धतीने महायुतीकडून जे आहे ती लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते घराघरामध्ये पोहोचलं जात आहे, त्यामुळे या सगळ्याला टॅकल महाविकास आघाडी म्हणून कसं करता येईल, त्याचबरोबर कोणते कार्यक्रम महिलांसाठी विशेषतः महाविकास आघाडी म्हणून घेता येतील, त्याबरोबर ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसांपासून घटना घडतायत, म्हणजे अगदी बदलापूरची घटना असेल किंवा उरणची असेल किंवा पुण्यातल्या घटना असतील, या सगळ्या घटनांच्या पार्श्वभूमीवरती या बैठकीमध्ये आंदोलन करणं किंवा निदर्शनं करून लोकांपर्यंत पोहोचणं या सगळ्याच्या बाबतीत जे आहे ती जगदीश प्राथमिक बैठकीमध्ये चर्चा झाल्याची माहिती सध्या समजते.
ठीक आहे. जी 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 धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.
जगदीश.